नमस्कार. बऱ्याच वेळेस मुलं इंग्लिश बोलतच नाही. बऱ्याच वेळेस मुलांचं इंग्लिश बोलण्याचं कन्व्हर्सेशन जे आहे स्किल ते खूप मागे पडलेलं असते. मुलं मराठी अतिशय उत्तमरित्या बोलतायत का? कारण की आपण घरामध्ये मराठी भाषा वापरत आहोत. इवन मुलं हिंदीही चांगले बोलतायत, त्याचं कारण फक्त आणि फक्त टीव्हीवर चालू असणारे सिरियल्स किंवा मूव्ही इतकंच आहे. पण मुलांना इंग्लिश बोलायला लावण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टींची गरज आहे? तर सर्वात प्रथम मुलांना इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस लावा, हे मी नेहमी सांगत असते. कारण की रेग्युलर लाईफमधनं शिकण्यापेक्षा पण जास्त फरक पडतो तो म्हणजे इंग्लिश स्पीकिंगमधून. म्हणून मी नेहमी मदर्सलाही सांगत असते की आमच्याकडे मदर इंग्लिश स्पीकिंग आहे, जो महिलांना आपल्या आईला मुलांशी बोलण्यासाठी, इंग्लिश बोलण्यासाठी शिकवणारा क्लास आहे. आता आम्ही मुलांसाठी समर कॅम्प्समध्ये घेऊन आलेलो आहोत इंग्लिश स्पीकिंग. समर व्हॅकेशन्समध्ये मुलांकडे वेळ बऱ्यापैकी चांगला शिल्लक आहे, म्हणून आम्ही दुपारी बारा वाजेची बॅच घेत आहोत, ज्यामध्ये मुलांना इंग्लिश स्पीकिंग शिकवलं जाणार आहे. इंग्लिश कसं बोलायचं आहे, इंग्लिशमधल्या मिस्टेक कशा टाळायच्या आहेत, वाक्य कसं तयार करायचे, त्यासाठी आपण ग्रामरचा कसा वापर करू शकतोय. याचप्रमाणे मुलांना पंधरा दिवसांचा हा एक शॉर्ट कोर्स आहे. या पंधरा दिवसांमध्ये आम्ही मुलांकडनं इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस अगदी उत्तमरित्या करून घेणार आहेत. यामध्ये ग्रामरही शिकवलं जाणार आहे. हे ग्रामर मुलांना परीक्षेसाठी तसेच इंग्लिश बोलण्यासाठी वापर केला जाणार आहे. म्हणून तुम्हालाही तुमच्या मुलांना इंग्लिश स्पीकिंग शिकवायचं असेल, जर मुलांना इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस लावायचे असतील तर फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. सर्टिफाईड कोर्स आहे आणि दुपारी बारा वाजेची वेळ असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे आणि मुलांना त्याची प्रॅक्टिससाठी रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा दिले जाणार आहे. तर तुम्हालाही ऍडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. अगदी उत्तमरित्या सोप्या पद्धतीने मुलांना इंग्लिश स्पीकिंगचा क्लास यामध्ये घेतला जाणार आहे. म्हणून तुम्हालाही तुमच्या मुलांना इंग्लिश स्पीकिंगचा क्लास करायचा असेल तर लवकरात लवकर ऍडमिशन्स घ्या. आणि रोज दुपारी तीन वाजता आमचे फ्री सेशन्स असतात. तुम्हालाही फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.